तर धुळ्यामध्ये अंदाज समितीच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे अंदाज समितीचा आज शेवटचा दिवस आहे या अंदाज समितीत दाखल झाल्यानंतर सापडलेल्या रोकडेचं प्रकरण अजूनही तापलेलं आहेच धुळ्याच्या विश्रामगृहामध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजारांची रोकड सापडलेली होती आणि आमदार अर्जुन खोतकर त्यामुळे चांगलेच अडचणीत आलेले आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी विधी मंडळाची अंदाज समिती ही धुळे जिल्ह्याच्या तीन दिवसीय दौऱ्यावर आली असतानाच पहिल्या दिवशी समितीचे जे काही अध्यक्ष आहे अर्जुन खोतकर यांचे स्वयं सहायक असलेले किशोर पाटील यांच्या गुलमोर रेस्ट हाऊस असलेल्या एकशे दोन या रूम मध्ये मोठं घबाड पोलिसांच्या हाती लागलं होतं आणि या सर्व प्रकरणाची तक्रार जी आहे ती माजी आमदार अनिल गोटे यांनी केली होती आणि यानंतर ही या अंदाज समिती काही चर्चेमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे जे काही मोठं घरबर या ठिकाणी पोलिसांच्या आणि आमदार माजी आमदार अनिल गोटे यांच्या हाती लागल्यानंतर या संपूर्ण राजकीय वातावरण जे आहे ते आता तापू लागलेलं ला आहे आता या आज अंदाज समितीचा हा आज शेवटचा दिवस आहे आणि धुळे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय असलेल्या नियोजन सभागृहामध्ये आता हे सर्व आमदार आणि समिती या ठिकाणी पोहोचली आहे आणि याच ठिकाणी जी काही बैठक आहे आहे ती आता सुरू मात्र या बैठकीचं कुठलंही चित्रीकरण या ठिकाणी आपल्या पत्रकारांना या ठिकाणी करण्यात मज्जाव करण्यात आलेला आहे कमालीची गुप्तता या बैठकी दरम्यान या ठिकाणी पाळली जात आहे कुठलीही माहिती ही बाहेर येऊ न देण्याचे आदेश देखील या ठिकाणी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे असं असलं तरी अर्जुन खोतकर यांचे जे काही स्वीय सहायक आहे त्यांच्यामुळे जे काही हे प्रकरण आता रंगलेलं आहे आणि त्यांच्या मध्ये एकशे दोन नंबरच्या रूम मध्ये जे काही एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये सापडले होते या प्रकरणानंतर आता कुठेतरी विधिमंडळाने आता त्यांचं आयोग पद यांचं जे आहे त्यांना या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं आहे मध्ये आता त्यांचा निलंबित निलंबन केल्यानंतर धुळे पोलीस अधीक्षक असतील यांनी किशोर पाटलांची देखील कसून चौकशी केली आहे त्यामुळे आता एकंदरीतच या सर्व प्रकरणानंतर आता अर्जुन खोतकर ही बैठक झाल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधतात का हे देखील पाहणं महत्वाचं आहे त्यामुळे आता त्या अनेक जे काही प्रश्न उपस्थित केले जात होते किशोर पाटील असतील किंवा या समितीबद्दल आता या सर्व प्रकरणावर अर्जुन खोतकर काय बोलतात हे देखील येणाऱ्या काळात पाहणं महत्वाचं असणार आहे एनडीटीव्ही मराठीसाठी नागिंद मोरे धुळे